नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले स्वागत आहे. पुन्हा एकदा तीच विनंती की आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. हे पाहू शकता, आज एक नवीन व्लॉग आहे आपला. त्याच्यामध्ये हा आपला गावरान जातीचा आंबा आहे आपला, देशी घरगुती. तर ह्या आंब्याचं सविस्तर व्लॉग आपल्याला येईल. तो व्लॉग असा आहे की जे काही काल वादळ आलं होतं त्या वादळामध्ये साधारणपणे अडीचशेच्या जवळजवळ आंबे आमचे आंब्यांचं नुकसान झालेलं आहे. याच्याबद्दलच मला तुम्हाला सांगायचं होतं. हे पहा आता, आणि ह्या आंब्याचं सगळ्यात जास्त तुम्हाला जर सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे हा गावरान आंबा जरी असला तरी याचं जे उपपदार्थ असतात ते उपपदार्थ याचं आपल्याला आपण सरबत याचं करू शकतो, याचा आपण आचार करू शकतो, म्हणजेच याचं त्याला लोणचं म्हणतात, तसंच किंवा पिकल. आता पहा, ह्या आंब्यामध्ये काही आंबे असे आहेत पहा, म्हणजे त्याला हे त्याला असे डाग आहेत पहा, आणि काही आंबे निव्वळ बारीक आहेत. आता डाग कसे असतात पहा, ज्या वेळेला आंबा हा वावटूळ आली त्यावेळेला पडतो त्यावेळेला चिक असा असतो पहा. ही येऊ नये याच्यासाठी आपल्याला याचं प्रत्यक्ष जेव्हा चीक येतो तेव्हा ते चीक असं बाहेर येऊ नये याच्यासाठी आलेला आंबा आपल्याला तिथेच फ्रेश करणं लागतो. आणि फ्रेश करत असताना हे पहा डाग कसं पडलेलं आहे, कारण की हा मार लागलेला आंबा आहे. तुम्हाला मार लागलेला मला दाखवायचा आहे. मार लागलेला आंबा मार लागलेला आंबा अशा पद्धतीने आहे पहा. तर असं मार लागलेलं आपल्याला कैऱ्या दाखवायच्यात, म्हणजे आंबे दाखवायचेत. हा सविस्तर व्लॉग येईन आपला. पहा असं थोडं याला याला मार नाही पहा हा आंबा, पण हा पडीचा आंबा आहे. सविस्तर व्लॉग आपण दाखवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, सहकार्य करा. धन्यवाद.